चला, आज बचत गटचे पैसे भरायला गेली होती, तिकडनं आंबे घेऊन आली, कारण की रस आणि पुरी खायची इच्छा होती त्यासाठी. तर बघा, केसर आंबे आणलेले मी इथं दोन किलो, तर छानच बघून आणलेले मस्तपैकी. आता डालकीमध्ये काढून घेते. अशा प्रकारे सर्व आंबे मी डालकीमध्ये काढून घेतलेले. चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube vlog चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान असा आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, इथं कढीपत्ता बटाट्याची सुकी बटाट्याची भाजी पिवळी करायची मला, त्यासाठी कढीपत्ता पूर्ण खराब झालेला आहे, त्याच्यातनं हिरवा हिरवा मी इथं निवडून घेते बटाट्याची भाजी पुरता. हा बघा, खूप छान मस्त हिरवा आहे मध्ये मध्ये आणि मध्ये सर्व असा खराब झालेला आहे, तर एवढा मी निवडून घेतलेला आहे. बाकीचा सर्व आता फेकून देणार, कारण की तो पूर्णपणे खराब झालेला आहे. आत्तापुरता काढून घेते फक्त. हा बघा, एवढा काढून घेतला. इथं इथं बटाटे टाकलेले शिजायला. इथं आता भजींसाठी पीठ भिजून घेते. थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. आता हे पीठ भिजून घेते मी इथं भज्यांचं, म्हणजे ते ना मोरलं जातं. दुसरा स्वयंपाक करेल मी तेवढ्या तेवढ्यात ते मोरून जाईल, त्यासाठी बघा अशा प्रकारे बेसनचं सम्राट बेसनचं पीठ आहे. त्यानंतर इथं भज्यांसाठी कांदे पण कापून ठेवलेले आहे मी. अशा प्रकारे पीठ जर भिजून ठेवलं ना मोरून जातं आणि भज्या आपल्या मग छान येतात. अशा प्रकारे पीठ मोरून झाले. बघा, इथं आंबे ठेवलेले, मिरच्या पण कापून ठेवलेल्या आहे भज्यांसाठी. हे कांदे पण कापून ठेवलेले, या मिरच्या उभ्या, या बारीक मिरच्या बटाट्याची भाजीसाठी आणि टमाटे कढीपत्ता बटाट्याची भाजीसाठी. पिवळी बटाट्याची भाजी करायची. तर चला इथं आता आंबे धुवून घेते आणि रस बनवून घेते मी. आणि आज आहे ना पिळूनच तुम्हाला रस बनवून दाखवणार आहे मी. आंबे मस्त असं चोळून घ्यायचे आणि पिळून घ्यायचे पातेलीमध्ये. सोप्पा रस काढायची पद्धत, खूप सोप्पा, मस्त पटकन होतो. आंबे छान मस्त आता इथं धुवून घेतलेले आहे मी. सर्दी झालेली माझी आज, खूपच बरं नव्हतं मला. मी व्हिडिओ टाकायचा खूप कंटाळा करत होती, पण मी आता आहे ना नऊ वाजता मला थोडं बरं वाटायला लागलं. नऊ वाजता मी एडिटिंग केली ना, आता रात्रीचे दहा वाजता मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड करते. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. आंबे मस्तपैकी अशा प्रकारे चोळून घेतलेले आहे मी बघा.
अशा प्रकारे रस बनवून ठेवून दिला. आता मी इथं बघा असाच रस बनवते मी, कधी तसा कधी असा, जसं मनामध्ये राहतं तसं. तर आज पिळूनच बनवून घेतला, पटकन पण होतो. तर बघा आता इथं आहे ना पुरींसाठी पीठ भिजून घेते मी. एवढं दोन चार वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर माझ्या नाती आहेत ना आलेल्या आहेत, त्यांना जेवण सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी. तर बघा इथं आता मस्तपैकी मी हे पीठ भिजून घेते. चवीनुसार इथं मीठ टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे थोड्या, हातावर असं क्रश करून घ्यायचे आहे. थोडंसं जिरं पण टाकते मी, थोडं तेल एक पळी. आणि आता याला पण भिजून घ्यायचं आहे. सर्दी खूपच झालेली आहे मला. तुम्हाला पोस्ट पण टाकलेली आहे मी की आज व्हिडिओ टाकणारच नाही असा, त्यासाठी. तर बघा पूर्ण दिवस तर नाहीच, पण आता म्हटलं चला टाकून देते, काही एक दिवस आपला विनाकारण वाया जातो त्यासाठी. आता इथं मुरण्यासाठी ठेवून देते पीठ. आता ही बटाट्याची भाजी बघा, बटाटे ना मस्त कात काढून कापून घेतले असे बारीक. इथं आता पीठ भज्या काढून घेते पहिले. पुऱ्या तळल्या गेल्या, ह्या बघा अशा प्रकारे पुरी तळून घेतल्या आधी लाटून, एक जण लाटतंय एक जण तळतंय आणि छानच मस्त फुलत आहे बघा. असं वरून जर पापडीला ठोकलं किंवा वरून तेल टाकलं ना पटकन फुगते पापडी. पुरी पण म्हणतो पापडी पण म्हणतो. तर चला आता पुरी काढली गेली, आता भज्या पण काढून घेते येते.
कांद्याच्या भज्या, खेकडा भजी कांद्याची खूप छान लागते ही अशी भजी. जास्त कांदे आणि थोडं पीठ, अशी खेकडा भजी म्हणतात हिला. मस्त लागते खायला गरम गरम. ही बघा अशी आता काढली गेली भजी पण. आता बटाट्याची भाजी करून घेते. इथं हे तेल काढून घेते सर्व, थोडं राहू देते भाजीपुरता. आणि आज बरं नव्हतं मला आणि हा तर परवाचा व्हिडिओ होता म्हणून मी आज तुम्हाला वॉइस देऊन तुम्हाला अपलोड केलेला आहे. बघा आता कढीपत्ता, जिरं, कान, टमाटे आणि लसण अद्रकची पेस्ट मी इथं टाकलेली आहे. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. मस्त अशी परतली गेली की आपल्याला इथं बटाटे टाकून घ्यायचे. हे पण छान परतून घ्यायचे. चला आता आज पुरता हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आज पुरता एवढा, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. आणि या तुम्ही पण आमरसपुरी खायला. आता भाजी पण झाली, आता वाढायची तयारी. नातींना पण भूक लागून गेली, आम्हाला पण भूक लागली. चला आता या सर्वजण जेवण करायला. Bye bye.